आडगाव पोलीस ठाणे हद्दीत अमृतधाम कामगार नगरमध्ये रविवारी रात्री 10:15 ते 10:30 वाजेच्या सुमारास एका युवकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण पसरले आहे. विशांत भोये असे मयताचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विशांत भोये हा आपल्या कुटुंबासमवेत अमृतधाम विडी कामगार नगर येथे वास्तव्यास आहे. रविवारी रात्री 10:15 ते 10:30 वाजेच्या सुमारास विडी कामगार नगर येथे स्वामी समर्थ केंद्राजवळ आपल्या मित्रांसमवेत गप्पा मारत उभा होता. यावेळी काही महिला आल्या. त्यांनी विशांत व त्याच्या समवेत उभ्या असलेल्या मित्रांच्या डोळ्यात प्रथम मिरचीची पूड फेकली. त्यानंतर 8 ते 10 जणांच्या टोळक्याने विशांतवर हल्ला चढविला. यातील एका संशयिताने विशांतच्या थेट कोयत्याने छातीवर वार केला. यावेळी विशांत जमिनीवर धारातीर्थी पडला. विशांत त्यांच्या मित्रांनी लागलीच उपचारार्थ खाजगी रुग्णालयात हलवले. मात्र त्यास वर्मी घाव लागल्याने डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. 2 दिवसांपूर्वी किरकोळ वाद झाला होता. त्यातून खून झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. खुनाच्या घटनेनंतर अमृतधाम कामगार नगर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. या भागात काही काळ पोलिसांचे छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. मयत विशांत भोये याच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयाबाहेर प्रथम मारेकऱ्यांना जेरबंद करा, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी मागणी केली होती. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.